मोठ्या थोरात होतोस तू, आता कसा हा जगतोस रे? सांग मला तू देव इंद्रा, शाप कुणाच भोगतोस रे? जरा याचा धूर काढूया. काय म्हणतो? सांग मला तू देव इंद्रा. बुवा म्हणतात, मी प्रश्न करणार आणि उत्तर तुम्ही द्यायचं. मी उत्तर जर बुवा तुम्हाला दिलं तर 3 दिवस झोप नाही येणार बुवा तुम्हाला. असं इंद्राने केलेली कृती. बोलू काय मी आता? बोलू काय? संदीप बुवाला गाणं मारलेलं बोलू काय सांगा? ह्या येडा होईल, वस्त्र हरून इथं स्वतःच करील आणि घरात जाईल. माझ्याकडे बुवा इंद्राच्या विषयाची उत्तर मागायची नाही. हा देवेंद्र आहे, तो इंद्र, तो देव इंद्र आणि हा देवेंद्र, नाव एक आहे. पण हा देवेंद्र येड्या बेकार आहे. मी तुझी वस्त्र ना आतली काय गुंडलून ठेवली ती सुद्धा काढून टाकली. आणि त्या इंद्राने केलेलं आहे. 33 कोटी देवांचा राजा इंद्र होता. वासनेपोटी आहारीपोटी त्याने भरपूर केलेलं आहे. पण माझा महिला वर्ग बाप, माझा मायबाप, माझ्या गुरु समान आई समान प्रेक्षक बहिणी समोर बसलेला आहे, म्हणून बुवाचं उत्तर नाही, पण शॉर्टकट होती देणार. तुमची लाज राहतो. वा बघा काय म्हणे बुवा, सांग मला तू देव इंद्रा, हा शाप कुठला तू भोगतोस रे? तुझ्या मेल्या बापसाचा. ए बुवा, आजची बाई ही आमची ताई, आजची पार्वती, मी शंकर, म्हणजे म्हणून म्हटलं तुझ्या बापसाचा. आता हिला काही ठेवाय नेले नाही तर हिने शाप दिले नसती. शॉर्टकट काय बुवा दिलं नसतील की नाही तिचे, तिला आता फिरवाय नेलं, तिच्या बापसाने शाप दिले नसतील. तुझ्या बापसाचा भोगतो शाप. अरे येड्या, शाण्याला शब्दाचा मार, येड्याला किती मारा, तू मला सांगू नकोस. हा, म्हणून उत्तर आहे, लाजू नकोस, ही मर्दाची जात आहे. काय म्हणतो बघ, लाजू नकोस, ही मर्दाची जात आहे. आज शाहीर देवेंद्र झिमन आणि बिनेश वाजे बुवा तुझ्यावर मात आहे. हा, म्हणून काय म्हणतो बघ, होती कोणाची तू कोण, सुटसुटीत शब्दाच नाही, मला माहिती आहे महिला वर्ग आहे इथे. होती कोणाची तू कोण, आता मला रागवून धावतेस काय?
सांगतो तुला देवेंद्र, सांगतो तुला देवेंद्र, काय येडे धंद्याला लावलीस माय. सांगतो तुला देवेंद्र, काय धंद्याला लावलीस माय. कोणाची तू कोण? आता तुला मी समजावू का? कोणाची तू कोण? आता तुला मी समजावू का? सांगतो हिला देवेंद्र, सांगतो हिला देवेंद्र, तुझ्या धंद्याला लावलीस माय.